माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यपद्धतीवर, नेतृत्वावर विश्वास ठेवून आज बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत, अर्थात खऱ्या शिवसेनेत जी माननीय एकनाथजी शिंदे साहेब पुढे घेऊन चाललेत, तो भगवा आपण खांद्यावर घेतलेला आहे. आपण प्रवेश होईल त्यांनी कृपया मंचावरून आपण खाली उतरायचं आहे. चिपळूण आहे, रत्नागिरी आहे, महाराष्ट्रातील चांदा ते बांदा असे हजारो प्रवेश, शेकडो प्रवेश या ठिकाणी होत आहेत. थोड्याच वेळापूर्वी ठाण्यामध्ये महाराष्ट्राचे पैलवान, सांगलीचे पैलवान, डबल केसरी, हिंद केसरी चंद्रहार पाटील यांनी थोड्या वेळापूर्वीच साहेबांच्या उपस्थित प्रवेश घेतला. महाराष्ट्रातल्या हजारो पैलवानांनी या शिवसेनेत प्रवेश घेतला आणि हा दुसरा प्रवेश चिपळूण येथील प्रवेश आपण घेतोय.
चिपळूण तालुक्यामधून विनोद झगडे, तालुका प्रमुख चिपळूण, माजी आरोग्य व बांधकाम सभापती जिल्हा परिषद रत्नागिरी यांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे. त्यांच्या समवेत राकेश शिंदे, शिवसेना गटनेता पंचायत समिती चिपळूण तथा उपतालुका प्रमुख बाळासाहेब शिंदे, माजी उपतालुका प्रमुख चिपळूण, श्री प्रसाद लाड, तालुका सचिव चिपळूण, सचिन बामणे उपविभाग प्रमुख, सुधीर कदम उपविभाग प्रमुख, सतीश शिंदे
मला वाटतं चिपळूणवाल्यांनी पण जोरात टाळ्या वाजवायला हरकत नाहीये. आपण आज शिवसेनेत दाखल होत आहे.
सतीश शिंदे उपविभाग प्रमुख, सुरेश गोलमडे माजी सरपंच केतकी, परशुराम मोहिते, अरे बाबा
आपण दुसऱ्या बाजूने खाली यायचं आहे स्टेजच्या. प्रवेश झाल्यानंतर पुढे जायचं आहे.
परशुराम मोहिते माजी शाखा प्रमुख, मोहन चव्हाण ग्रामपंचायत सदस्य, अनिल जाधव ज्येष्ठ शिवसैनिक, सुरेश देवरुखकर, निलेश चावरे, विशाल ओसवाल I T sale प्रमुख, विजय नेवरेकर शिवदूत तालुका प्रमुख, सुचित शिरकर युवासेना विभाग प्रमुख, सखाराम सुकरे माजी सरपंच माजी सरपंच खांडोत्री, सतीश सावंत माजी सरपंच तोंडली, आशिष जाधव, दिलीप जाधव, नदीम मुल्ला, इम्रान मुल्लाजी, किरण गुप्ता अध्यक्ष व्यापारी मंडळ अलोरे, जावेद डांगे उपतालुका अध्यक्ष.
चला, ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी पुढे जायचं आहे.
जावेद डांगे उप जावेद डांगे तालुका अध्यक्ष माथाडी कामगार सेना चिपळूण, रमेश सुतार कामगार संघटना अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, तुकाराम मोहिते, विनायक सकट, हे प्र या ठिकाणी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि माजी आरोग्य व बांधकाम सभापती विनोद झगडे या ठिकाणी दोन मिनिट आपले मनोगत व्यक्त करतील.
थांबा, विनोदजी झगडे आपलं मनोगत प्रवेशानंतर व्यक्त करतील. पहिले रांगेमध्ये प्रवेश होऊ द्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मातीचा हिंदुत्वाचा एकनाथ तू लोकनाथ.
बोलून घ्या, बोलून घ्या, बोलून घ्या. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीचे अभिवादन करतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, तुम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्यांच्या माध्यमातून आज हा भव्य दिव्य असा प्रवेश होतोय ते सन्माननीय उदयजी सामंत साहेब, शिवसेनेचे उपनेते आमचे आमदार सन्माननीय सदानंदजी चव्हाण साहेब, माजी आमदार सन्माननीय सुभाषजी बने, जिल्हा परिषदचे अध्यक्ष माजी अध्यक्ष सन्माननीय रोहनदादा बने आणि या या प्र या प्रवेशासाठी उप मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व चिपळूणवासीय साहेब, खरं तर आम्हाला चार चार वेळ होती, परंतु आज एक दुर्दैवी घटना घडली आणि त्यामुळे आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी पोचायला यायला उशीर झाला, तरी पण आपण सर्वजण या ठिकाणी खूप वेळ थांबलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना साहेबांना खात्री देतो की पुन्हा चिपळूणचा उतरलेला भगवा पुन्हा डौलाने फडकेल आणि त्याकरता आम्ही सर्व एक एक दिलानं आणि एक मतानं काम करू आणि तुम्हाला अभिप्राय असलेला कोकण घडवण्यासाठी आम्ही सर्वजण काम करू असा एक आपल्याला अभिवादन देतो. आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांना, दिघे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना ही उभी करण्याचं काम पुन्हा एकदा जोमानं आम्ही चिपळूणमध्ये करू असं साहेबांना अभिवादन देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, चिपळूणचे प्रवेश आपण पुन्हा चालू करतोय. आशिष जाधव, दिलीप जाधव, नदीम मुल्ला, इम्रान मुल्लाजी, किरण गुप्ता, जावेद डांगे, रमेश सुतार, तुकाराम मोहिते, विनायक सकट, संतोष कदम, तुकाराम जाधव,
ज्यांचे प्रवेश झालेत साहेबांच्या उपस्थितीत त्यांनी पुढे जे
तन्वीर कुंभारलीकर युवासेना, अकीब कुंभारलीकर, सुशांत साळवी, विजय धाडवे, दत्ताराम वीर, अनंत साळवी, दिलीप शिंदे, माजी शाखा प्रमुख अनिल निर्मळ, अजय घडशी, अजय तांबट, शिवाजी पवार, निलेश बेचावडे, सुभाष गुरव, मैनू दखनी, गणेश गांजेकर, आविष्कार कदम, मीनानाथ मीनानाथ सां संदे, संकेत ठसाळे, विवेक महाडिक, जगदीश राऊत, उमेश महाडिक, गणेश झगडे, सीताराम जागडे, संतोष टेरवकर, महेश मोहिते, संजय मोहिते, संतोष उदेक, प्रमोद रसाळ, जितेंद्र कांबळे, अमित आरवट, हेमंत चाळके, सचिन जाधव, इमाम चौगुले या सर्व कार्यकर्त्यांचा विनोदजी झगडे माजी जिल्हा परिषद सदस्य रत्नागिरी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली या ठिकाणी त्यांच्यासोबत प्रवेश झालेला आहे शिवसेनेत. आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते आजच्या या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब, आमदार सुहास बाबरजी, माजी आमदार सदानंद चव्हाण हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत चिपळूणचे हे प्रवेश संपन्न होत आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. चिपळूणच्या प्रवेशानंतर माण साताराचे प्रवेश होणार आहेत. चिपळूणवाले या पुढे, चिपळूणवाले पुढे या. हे समोरच्या बाजूला जाऊन तुम्ही स्कार्फ घालून घ्या, त्या बाजूला अशा इकडे फिरून स्कार्फ स्कार्फ पुढे जा आणि स्कार्फ घाला. रवी शिंदे पिंपरी यांचा सु ग्रामपंचायत सदस्य यांचा सुद्धा प्रवेश होत आहे चिपळूणमधून. चला चिपळूणकरांना विनंती आहे की कृपया पटापट आपण यायचं आहे. चिपळूणच्या प्रवेशानंतर माण तालुका जिल्हा सातारामधील प्रवेश होणार आहेत. राष्ट्रवादी राष्ट्रीय काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश होणार आहेत. या चिपळूणवाल्यांनी या पटापट या. चला या पटापट या. चला प्र स्कार्फ घातल्यानंतर कृपया पुढे चालावं, बाकीच्यांना पण प्रवेश घ्यायचा आहे. संपले आता, झाले थोडेच आहेत. चला थोडेच उरलेले आहेत अजून, या पुढे. चला पटापट. सामंत साहेब, अरे चल, चला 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 पुढे चला.
अहो नाही, इकडे ढकलतात. मी तुम्हाला.
चला, चिपळूणचे प्रवेश संपन्न झालेले आहेत. यानंतर माण तालुका जिल्हा साताराचे राष्ट्रीय काँग्रेसमधून शिवसेनेवर विश्वास ठेवून हे आज शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहेत. प्राध्यापक विश्वंभर बाबर, कृषीरत्न महाराष्ट्र शासन, प्रदेश उपाध्यक्ष किसान काँग्रेस महाराष्ट्र राज्य, विकास गोंजारी, अध्यक्ष म्हसवड राष्ट्रीय काँग्रेस, माजी नगरसेवक जिल्हा चिटणीस काँग्रेस, आर पी काटकर, मा उपाध्यक्ष माण तालुका राष्ट्रीय काँग्रेस.
शिवाजी महाराज की जय. भवानी. सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत, त्या लाडक्या बहिणींचं मनापासून अभिनंदन, मनापासून शुभेच्छा. आणि लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, कारण तुमच्या लाडक्या भावाने सुरू केलेली लाडकी बहीण योजना आहे, त्यामुळे ती कधी बंद होणार नाही. कोणी किती अफवा पसरवत राहील, विरोधक काय काय उलट्या खोट्या बातम्या देत राहतील, बिलकुल ऐकायचं नाही. आणि म्हणून सगळे लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि वर रत्नागिरी चिपळूणमधून विनोद झगडे, माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांच्यासोबत आलेले असंख्य कार्यकर्ते, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि सातारा जिल्हे त्यांच्यासोबत आलेले सर्व शेकडो कार्यकर्ते, शेकडो पदाधिकारी, या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कुठे आहेत? उदय सामंतजी आहेत आपले मंत्री, त्याचबरोबर माजी आमदार सुभाष बने आहेत, सुहास बाबर आमदार आहेत, आपले सदानंद चव्हाण आहेत, सगळेच आहेत. आणि सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. तुम्ही जो विश्वास या ठिकाणी दाखवला आहे, कारण अडीच वर्षात जे आपण महायुतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री असताना जे आपण काम केलं, या कामाचा कार्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने दिली आणि दोनशे बत्तीस आमदार न भूतो न भविष्यतो असा दैदिप्यमान यश तुम्ही आम्हाला मिळवून दिलं, त्याबद्दल मनापासून आपलं मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने खरी शिवसेना धनुष्यबाण याच्यावर महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलं. हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता म्हणून काम करत असताना ऐंशी जागा आपण लढवल्या आणि साठ जागा विधानसभेच्या जिंकल्या, हा इतिहास या ठिकाणी घडलेला आहे.
सुविधा देण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं आहे आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मगाशी डबल महाराष्ट्र डबल केसरी चंद्रहार पाटील यांचा देखील शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. त्या दुसऱ्या ठिकाणी आपल्या सभागृहामध्ये ते सगळे पेलवान, चार हजार महाराष्ट्रातले पेलवान आले होते आणि सगळ्यांनी आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचं देखील मी मगाशी स्वागत केलं आहे. चिपळूणमधून आपले विनोद झगडे यांनी प्रवेश केलेला आहे. आता रत्नागिरीचे आपले पालकमंत्री तर आहेतच तुमच्यासोबत आणि तुमच्या सगळ्यांच्या ताकदीने तुम्ही मगाशी म्हणालात की जे आता झालेलं आहे विधानसभेत त्याचं उट्टं तुम्ही काढणार, बरोबर? आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी जी काही ताकद लागेल, ज्या काही मूलभूत सोयीसुविधासाठी जे काही सरकारच्या वतीने सहकार्य लागेल, शिवसेनेच्या वतीने सहकार्य लागेल, ते पूर्णपणे या ठिकाणी दिलं जाईल. सातारा यांचं नगरसेवक गोंजारी आणि इतर लोक त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. बराच वेळ आपल्याला इथं थांबायला लागलं. मी आज रायगडला होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तीनशे बावन्नवा होता आणि त्या ठिकाणी आज तो उत्सव मोठ्या जल्लोषात शिवभक्तांनी केला आणि त्यानंतर इथे जे रेल्वे ॲक्सिडेंट झाला होता त्या जखमी लोकांना देखील मी त्या ठिकाणी भेटायला गेलो होतो आणि म्हणून मला इथे यायला उशीर झाला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, एवढा वेळ थांबलात, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि एवढंच सांगतो की हा शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा पक्ष आहे आणि म्हणून हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, इथं सर्व कार्यकर्ते आपण आहोत आणि म्हणून तुम्हाला हा पक्ष पुढे न्यायचा आहे. या राज्यातल्या जनतेला आपल्याला सुखी समृद्धी आनंदी करायचं आहे आणि म्हणूनच या महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी जेवढं आपल्याला करता येईल आणि जी आपण केलेली कामं आहेत ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. महायुतीचा भगवा विधानसभेवर फडकला आहे, आता तो स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपल्याला फडकवायचा आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या भाग्यविधाते, गोरगरीब शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कैवारी, वारसा हिंदुत्वाचा बाळासाहेबांचा, वारसा धर्माचा धर्मवीरांचा, महाराष्ट्राला लाभलेले संवेदनशील नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब.